वेट लॉस एक्झरसाइजमधला हा सेवन डेज आहे. सेवन डेजमध्ये आमच्या महिलांचे दोन किलो वेट लॉस झालेले आहे. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे की तुमचे वेट किती आहे आम्हाला लिहून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहून तुम्ही एक्झरसाइज करू शकता. आम्ही टेन मिनिट्स किंवा फिफ्टीन मिनिट्स पण व्हिडिओ सेंड केला तर तुम्ही त्यामध्ये त्याचे दुप्पट करून करू शकता एक्झरसाइज. जॉईन व्हायचं असेल तर ऑनलाईन कॉन्टॅक्ट करा, फोन नंबर मेन्शन केलेला आहे त्यामध्ये तुम्ही. चला, दोन्ही पाय वॉलला लावायचे आहेत, उजवा पायाला अप अँड डाऊन करायचा आहे. अप्पर बॉडीला कंपल्सरी अप अँड डाऊन केल्यानंतर ह्या एक्झरसाइजचा इफेक्ट तुमच्या अप्पर बेलीला प्रॉपर इंचेस कमी होतात. दोन दिवस पेन होतील पण काही घाबरायची गरज नाही आहे. एक्झरसाइजने होतं, आतून इंटरनल स्ट्रेचिंग होते बॉडीला. आणि शोल्डर पेन असेल तर फक्त पायाला अप अँड डाऊन करा, शोल्डर बिलकुल उचलू नका. आता होल्डिंग, होल्डिंगमध्ये अप्पर बॉडी कंपल्सरी उचला, फोरहेडनी टच करा. याच्या काउंटिंग तुम्हाला ट्वेंटी फिफ्टीन, बिगनर असाल तर टेनपासून सुरुवात करा. येस, एकदम स्लोली सावकाश सोडा आणि होल्डिंगमध्ये टेन सेकंड कंपल्सरी घ्या. आता सेम अपोजिट, श्वास भरून घ्या, दोन्ही हात वरती. आता डावा पायाची सिक्वेन्स, डावा पायाला तुमच्याकडे ओढून खेचून घ्यायचं आहे, अप्पर बॉडी उचलायचं आहे, दोन्ही हात नीच्या बाजूला ठेवायचं आहे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Shoulder pain असेल तर बिलकुल अप्पर बॉडी उचलू नका, फक्त हँडची मुवमेंट करायची, डोकं मॅटवरती ठेवून आणि पायाला up and down. Holding one two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्यायचा आहे. थ्री ते फोर टाईम उज्जाई श्वास घ्यायचा आहे. टेन सेकंडच्या ब्रेकमध्ये तुम्हाला थ्री टाईम टू टाईम उज्जाई श्वास घ्यायचा आहे. आणि मी परत रिपीट सांगते, एक्झरसाइज प्रॉपर केल्यानंतर पाण्याचा वापर डेली वाढवा. पाच ते सहा लिटर पाणी कंपल्सरी झालं पाहिजे, नाही तर कमीत कमी चार पाच तर झालं पाहिजे. कोमट पाणी प्या, कसंही पाणी प्या, पण पाणी प्या तुम्ही, कारण त्याच्याशिवाय तुमचं वेट लॉस होणार नाही, चेहऱ्यावरचा ग्लो वाढणार नाही. आणि रिझल्ट आल्यावर कमेंट करायला विसरू नका किंवा छोटासा व्हिडिओ बनवून आम्हाला सेंड करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर मी मेन्शन केलेला आहे पूर्ण व्हिडिओजमध्ये. तुम्ही मला जेवढे मेसेज पाठवून रिझल्ट कळवसाल मी तेवढे आणखीन छान छान व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. दोन्ही पायात अंतर, अल्टरनेट चेंज, एकदा डावीकडे एकदा उजवीकडे. ह्याच्या पण काउंटिंग तुम्हाला फिफ्टीन घ्यायचे आहेत.
प्रॉपर घ्यायचा, श्वास भरू भरू घ्यायचे, मध्ये मध्ये थांबून तुम्हाला थकवा आला थांबायचा, श्वास भरून घ्यायचा, परत करायचं, परत थांबायचं. श्वास भरून घ्या, टू टाईम थ्री टाईम. आता यामध्ये holding, one two three four five six seven eight nine ten. करताना खूप हार्ड आहेत एक्झरसाईज ह्या. सुरुवातीपासून टेन टेनपासून सुरुवात करा, तुम्हाला तसं वाटलं तर, पण रिझल्ट हंड्रेड पर्सेंट येतो ह्या एक्झरसाईजचा. मी ज्या पण एक्झरसाईज दाखवते तुम्ही ते प्रॉपर करण्याचा प्रयत्न करायचा यामध्ये. चला श्वास भरून घ्या. पुढची step, two time three time श्वास भरल्यानंतरच तुम्हाला एक्झरसाईजमध्ये स्टॅमिना टिकून राहील. जेवढा तुम्ही श्वास भराल तेवढं तुमचा स्टॅमिना टिकून राहील. आता यामध्ये ह्या एक्झरसाईजमधून थोडीशी सिम्पल, म्हणजे तुम्हाला एखादं योगासना पण आलं पाहिजे. फक्त एक्झरसाईज करून चालणार नाही, कॅलरीज बर्न. तुम्हाला प्रत्येक आसनांचा आसन आलं पाहिजे योगामध्ये. आता मी तुम्हाला सर्वांगासन शिकवणार आहे. थोडंसं नॉर्मल एक्झरसाईज पण झाली तरी चालते, मध्ये मध्ये वेट लॉसमध्ये अशा पण एक्झरसाईजची गरज असते. शरीरावरती कंट्रोल होतो, बॅलन्स होतं, पूर्ण रक्तपुरवठा मेंदूपर्यंत जातो. दोन्ही हात हिपच्या खाली ठेवायचे, आधी एक पा दोन्ही पाय वॉलला लावायचं, चेअरला जशाप्रमाणे बसतो त्याप्रमाणे बसल्यासारखी पोझिशन ठेवायची. एक एक पाय वरती उचलून व्यवस्थित एकदम सरळ स्ट्रेट घ्यायचं आहे सर्वांगासन. येस, हाताचा आधार द्या. ज्यांना येत नाही त्यांनी पाय थोडेसे डोक्यावरती घेऊ शकता तुम्ही. हे पा बिगनर्स पण मी दाखवलं आहे आणि ॲडव्हान्स पण दाखवलेलं आहे. दोन्ही मेंबर्स तुमच्यासमोर ठेवलेला आहे. येस, करेक्ट करेक्ट. येस, हे बघा ट्राय करत आहेत न्यू मेंबर जॉईनिंग झालेल्यांना काही जणांना येत नाही, काही जणांना येतं, तरी त्यांना आपण वॉलचा आधार घेऊन ट्राय करण्यासाठी, प्रॅक्टिस करण्यासाठी सांगतो. सावकाश हाताचा आधार देत हिप खाली ठेवायची. ओके, रिलॅक्स, श्वास भरून घ्या. आता परत आता तुम्हाला हलासनमध्ये जायचं आहे. आधी सर्वांगासनमध्ये जायचं, त्यानंतर हळूहळू हलासनमध्ये जायचं. हलासन करत असताना तुम्हाला जर बॉडी पेन असतील, कमरेचे पेन जास्त असतील तर तुम्ही हलासन बिलकुल करू नका. जोपर्यंत तुमचे पेन कमी होत नाही तोपर्यंत हलासन हे आसन करायचं नाही. आता सावकाश श्वास. व्हेरी गुड, व्हेरी गुड. हे पहा, हे ब्लॅक ड्रेसच्या तर लेडीज पूर्ण नवीन आहेत तरी त्यांनी खूप छान ट्राय केलेलं आहे. यस, दोन्ही हात हिपच्या मागे ठेवा किंवा लॉक करू शकता, तुमच्या मनावरती डिपेंड आहे. बॅलन्स करून ठेवायचा. यामध्ये नी स्ट्रेट ठेवण्याचा प्रयत्न करायचा, नीवरती फोकस, बरोबर तुमचे थाईज कमी होतात. ज्यांना हे ज्यांना पोटाचा भाग जास्त आहे त्यांना थोडंसं हार्ड जातं हे असं हलासन करण्या करायला. ठीक आहे, चालेल, काय प्रॉब्लेम नाही. होल्डिंग संपत आलेली आहे. श्वास भरून घ्या, सावकाश यावरती. Very good.
नाईस. श्वास भरून घ्या. श्वास भरून आपल्याच भिंतीचा वापर करून आपल्याला आपले फॅट कमी करतायत. आपल्या घरच्या भिंतीचा वापर करा, फॅट बर्न करू शकता. आता दोन्ही पाय चेअरवर जसं बसतो तसं बसून ठेवायचं, वॉलला लावायचे, अँकल टच करायचं म्हणजेच घोट्याला स्पर्श करायचं. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. श्वास भरून घ्या. होल्डिंग देणार आहे. होल्डिंग. हे पाय, ही एक्सरसाइज तुम्ही स्लो केलं तर चालेल. हे लोक ॲडव्हान्समध्ये आहेत, थोडं फास्ट फास्ट करतात. तुम्ही एकदम स्लो करा. तुम्हाला त्रास तर होणारच आहे. तुम्ही जेव्हा सुरुवात करताय तेव्हा त्रास खूप होणार आहे तुम्हाला. तरी टेन टेन काउंटिंगपासून घ्या. परत रिलॅक्स झालं, ब्रिदिंग नॉर्मल झाली की परत करा रिपीट, काही प्रॉब्लेम नाही. श्वास भरून घ्या. दोन्ही पाय वरती लावा वॉलला आता. येस, दोन्ही पाय वॉलला लावायचे आहेत. एकदा डावा पाय स्पर्श करायचा आहे, एकदा उजवा पाय. फोरहेडला टच. तुम्ही हा पाय सरळ स्ट्रेट ठेवण्यापेक्षा तुम्ही फोल्ड पण करू शकता. दोन्ही बाजूने हा एक्झरसाइज तुम्ही करू शकता. पाय सरळ स्ट्रेट ठेवून पण करू शकता किंवा पाय फोल्ड करून पण करू शकता. येस, करेक्ट. ट्वेंटी काउंटिंग घ्यायचं आहे, जेणेकरून तुमची बॉडी फ्लेक्झिबल झाली पाहिजे, शीटचे इंचेस कमी झाले पाहिजे, lower belly fat, upper belly fat लवकर कमी होतं. होल्डिंग. पण ह्या एक्झरसाइज केल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी थोडासा त्रास होईल. अप्पर बेलीमध्ये थोडंसं आपल्या ज्या छातीचा खालचा भाग असतो ना, त्याच्यात थोडंसं पेन होईल, पण दुर्लक्ष करा. एक्झरसाइजचे पेन फार दिवस टिकून राहत नाही आहेत. हां, तुम्हाला जर आधी कशाचे पेन असतील, शोल्डर पेन, तर ते वाढत असेल तर नक्की तुम्ही रेस्ट घेतला पाहिजे दोन तीन दिवस आणि मग केलं पाहिजे. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. श्वास पूर्ण भरून घ्या. One, holding, holding, two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. ह्या एक्झरसाइज करताना खूप त्रास होणार आहे तुम्हाला, कारण आतल्या स्नायूंना पूर्ण ताण पडतो. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. श्वास भरून रिलॅक्स झाल्यानंतर हळूहळू वर या मॅटच्या वरच्या बाजूला या आणि पायांचे तळवे भिंतीला स्पर्श करा. आज पूर्णतः पोटावरती फोकस केलेला आहे, पाठीवरती झोपून मी.
सगळ्या प्रकारचे एक्सरसाइज तुम्हाला वेट लॉसमध्ये घेतलं पाहिजे. दोन्ही हातवरती पूर्ण उठायचं आहे, पंजांना स्पर्श. One two three four five six seven eight. हां, तुम्हाला जर उठता येत नाही तर काही प्रॉब्लेम नाही, किंवा उठताना तुम्हाला जर बॅक पेन होत असेल तर बिलकुल उठू नका, प्रयत्न करू नका. त्यापेक्षा तुम्ही दोन्ही पायाला अप अँड डाऊन करू शकता. Ten eleven twelve thirteen fourteen fifteen. श्वास भरून घ्या. होल्डिंग आहे यामध्ये, होल्डिंग कंपल्सरी घ्यायची आहे. One two three four five. ज्याच्याकडे जास्त स्टॅमिना आहे तुम्ही करू शकता, ज्याच्याकडे स्टॅमिना नाही आहे त्यांनी होल्डिंगमध्ये थांबायचं. आता दोन्ही पंजांना पकडायचे, दोन्ही पायवरती. येस, वन टू थ्री. यामध्ये पण नी बेंड बिलकुल करायचं नाही आहे. Five six seven eight nine ten. Relax. Repeat, परत repeat. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen ट्वेंटीला holding. श्वास भरून घ्या, होल्डिंगमध्ये थांबा. हे पा, तुम्हाला एवढ्या एक्सरसाइज करून जर मन समाधान होत नसेल किंवा तुम्हाला वाटत नसेल वेट लॉस झालं नाही, तुम्ही एखादा दोन महिने आम्हाला जॉईन करून पहा. वन मंथ वन मंथ जॉईनिंगनंतर तुम्हाला अनुभव येईल. एक्सरसाइज घरच्या घरी करून घेऊ शकता आणि लिंक आमची शेअर करा. Bye bye.